आता आपल्याला उद्या द्या सखाराम भोजं लावावं लागते काम. हां, कसं त्यानं आपल्याला पस्तीसशे रुपये सांगितलं, गावात बत्तीसशे एकतीसशे बत्तीसशे रुपये भाव आहे. तर आपल्याला लवकर आपल्याला तो आपल्या हातातून जायला नाही पाहिजे. एक तर खडल्यातलं आहे, आपलं पुरलं ते एक नंबर पुरलं, तर आपल्याला लवकर जायला लागते बरं. हो, तुम्हाला सांगून राहिलो मी शांताराम भाऊ, आपल्याला लवकर जायला लागते काय तर होणार आहे झाबरे, मला माहीत आहे ना, आपल्याला एक नंबर पुरलं ते, आपल्या त्याच्यातले आपल्याला पैसे उरतात. एका एका उरतात आपल्याला पंधरा पंधरा सोळा सोळाशे रुपये उरतात आपल्याला त्याच्यात. हां, आपण ते करून टाकून. आता आता हे झालं बाबा रे, किती राहिला रे पाय ना तू, किती राहिला हे का जास्त थोडी राहिला बाबा रे. चार पाच फाऱ्याचा वावर राहिला का हे? काय बरं, चार पाच फाऱ्याचा आहे, चार पाच नाही दहा बारा भरते याच्यावर तर नाही तर ह्या फाऱ्या झालं वावर हे लवकर झालं की आपण मग उद्यापासून त्याचं लावून टाकू. शांताराम भाऊ, हे चार पाच फाऱ्याचा आहे का वावराच्या? दहा बारा फाऱ्याचा वावर राहिला का हे अजून? हे अजून लय भरतात याच्या पंचवीस फाऱ्या. अरे तुम्हाला अंदाज समजत नाही थोडासा काय ते. पाना वावर किती अजून थोडं बाकी आहे, पंधरा वीस पंचवीस फाऱ्या तर भरतात याच्यात शंभर टक्के मी सांगून झालं. होणार आहे झाबऱ्या, मलाही समजून झालं पंचवीस भरतात, पण आपलं आज होऊन जाते. उद्या आपल्याला त्या ह्याच्या लागणार सखाराम बस सखारामचं वावर लावावं लागते ना, मग काय होते आपलं आज आज पूर्ण हे होऊन जाते आपलं, पूर्ण होऊन जाते वावर. शांताराम भाऊ राजा, हे आजचं राजा सोयाबीन राजा झलटीचं आहे, झलटीचं सोयाबीन आहे. कारण की हे काय ना मी नेऊन राहिलो राजा, मग पुरा घा घामाघाम झाला ना राजा, पाना किती घाम येऊन राहिला मला. हे बहुतेक याच्या बारा तेराची धरती लागते. कुठे रे दहा बाराची धरती लागते, दहा दहाची धरती लागेल. कुठे हो शांताराम राजा, काय लावून राहिला तुम्ही? हे पाना माझ्या डोक्यावर आहे ना, मला समजून आलं की नाही? तुम्ही काय कवट्या टाकायचं काम आहे तुम्हाला, अजून काय टाकाय? पाना मला समजून आलं ना किती काय वजन आहे, पुरं एवढा बॉडीगार्ड माणूस राजा बेदम झालो ना मी. पाना किती घाम येऊन राहिला मला. बरं भाऊ झाबरू, बरं बरं चाललं, बरोबर आहे बा, मला चुकलं बस.
हो बाय हो, त्या गवतातल्या डांगाडुंगा काढायचा काही पाहायचं सर्व गिरण का सोडू, काऊन की मा एक तर माणसाने भेटून झाले, बायाने भेटून झाल्या. शांतराम सांगणार तू बाबा बायाले डांगा डुंगा वाट सोडू म्हणा, कोण की मला आता बाया भेटून आले, एक तर बाया कुठून आणू मी? हां, एवढं डांगा सोडू, एक तर झडती नाही, काही नाही, भाव नाही.
हो हो अण्णा अण्णा बरोबर सांगतो हो बाय, हो बरोबर घ्या, बरोबर घ्या, बरोबर घ्या.
काय गोष्टी करून झाले बे तुम्ही का तिकडे? माझी मशीन मशीन उभी आहे ना तिकडे, पटकन घेऊन जा ना तुम्ही. काय लेको किती वाकडे गोष्टी करून झाली, मी पाहून आलो म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो बा तिकडे जाणार लोक, ते माल कमी पडून आला मशीनले. काय काय झाबऱ्या झाबऱ्या तू ते काळ्या डांगा गिंगा नको टाकू हा खाली, कोणी त्याला सर त्या गट्ट्यातल्या सर त्या डांगा पडून राहिल्या, मी तर पाहून राहिलो एक तर मी मला बाया ना सांगेले, बाया भेटून यायला एक तर पाय ना या सीजनर बाया भेटून यायला ना.
हो अण्णा अण्णा जातो मी, जातो मी. अण्णा राजा तुम्हाला तेरा चौदाची भरती झरती लागते राजा तुम्हाला, तेरा तेरा चौदाची झलटी लागते. कोण की यंदा सोयाबीन तुमचा लय चांगला बसेल ना. पहा ना किती वजन आहे मला, बाहेर मला समजून आलं ना वजन किती आहे. हे याच्यानं उचललं नाही दोन शांताराम भाऊ त्यानं, याला सांगितलं माझ्या धरती आहे, धरतीच आहे.
कुठे गेले का झाबरेले का मागच्या दिवशी का सहाची लागली तू म्हणून लागली तेरा चौदा लागून आली. चला लवकर घेऊन जाते मशीनला, माल कमी कमी पडून राहिला तिकडे, घेऊन जा पटकन.
जा रे झाबरे पटकन तिकडे तिकडे कमी पडून आला मशीनला माल, घेऊन जाय ना लवकर.
अण्णा तुम्हाला यंदा मस्त धरते यार, दहा बाराची लागतेच ना हो, दहा बाराची लागते तुम्हाला. लोकांपेक्षा तुमचं सोयाबीन चांगलं आहे अण्णा, कारण की तुमचं आम्हाला दांगाटी केलं बाहेर उचल्याले बी अं, पाना कवटे राजा मला लागायचं किती घालून जरा उचलता उचलता लय म्हणजे भारी आहे वजन आहे तुमच्या सोयाबीनले. आणि असंच सोयाबीन आपल्या गावात नाही आहे ह्या वर्षी, लय भारी तुमचं सोयाबीन व्हायला आहे.
अबे शांताराम लेका पाणी तर लेका यंदा काहीच नाही आलं आणि तू म्हणतो की दहा बारा झडते लागते. काय लेका तू येईल का काही हे सांग.
हो अण्णा तुम्हाला नाही दहाची नाही लागेल राजा, मी शरद लावतो. चला द्या राजा आपल्याला तुम्ही दहा न देऊन द्या, दहा पोते देऊन द्या वावरे.
जरा मागच्या वर्षीपेक्षा चांगला आहे यंदा, ते मला समजून राहिलो. पण हे दहा पोते होते की नाही, पण ते होणार आहे बहुतेक. कोण की यंदा थोडंसं पाणी कमी झालं, पण माझ्या सोयाबीन यंदा चांगला आहे. लोकांच्या सोयाबीनपेक्षा माझा चांगला आहे सोयाबीन.
मग राजा अण्णा मी तर तुम्हाला सांगून राहिलो तुमचं सोयाबीन चांगलं आहे. लोकांची नाही काय हे जात ना हो, शे- शेंगा ते पापड्यात व्हायला सर आहे तुमच्या सोयाबीन सर भरेल आहे.
बरं ते जाऊ दे लोक, तू त्या बायला सांग ते डांगाडुंगा घ्यायचा म्हणा बा. कसं यंदा एक अं, थोडंसं बरं आहे सोयाबीन तर बा, डांगाडुंगा सोडू नका म्हणा. हां तेवढं सांग तू, मी चाललो मशीन जवळ.
अबे मारुती हे उचलणं चालू आहे ना, तुला दिसून आलं काय बाबा? तू अण्णा आहेत ना तिकडे बाजून ते दिसलं तर तू तुला बोलतील ना ते. एक तर सर्व पाहिजे राहिला अजून बाबा, तू काढणं हे बकऱ्या बाहेर काढ लवकर पाहिजे पटकन, लवकर बाहेर काढ तू हे बकऱ्या. अरे मग मी ते अण्णाला विचारतो मग चालतो. हा मी अण्णाला विचारतो. मारुती तुला समजत नाही काय बे? अबे अजून सर्व पाहिजे राहिला ते कशा तुला चालू देतील बाबा? काढ ना पटकन हे बकऱ्या, एक तर ते म- मला बोलतील ना बाबा ते आले की तू काढ बरं पटकन बाहेर काढ तू. मग तू काय माझ्यासोबत काही बोलू नका, तू कामाला त्याच्याकडे तू कामाचं काम कर. पण की मी अण्णाला विचारतो काय आहे बकरा झाल्याचं. मारुती बाबू हे तू कसा बोलून झाला माझ्यासोबत? चांगला बोल ना, तुला प- पदशीर बोलून झालो मी त्यासोबत, तू ऐकून आला. हां हे ते अण्णानं माझ्याकडे त्याला हे देखरेख करायचं, तू हे बकरा बाहेर काढते की नाही सांग पटकन मला. कोण की मला आता ते अण्णा बोलले तर मग मी मागून बुरळ कोण नाही. आबा काय मग तू माझ्यासोबत काही गरम बोलू नको, मी अण्णाला विचारतो काय आहे तर बकरा चाऱ्याचं, तू माझ्यासोबत बोलू नको. मारुती ता तुझ्यासोबत मी गरम बोललो की तू माझ्यासोबत गरम बोलून झाला? तूच तर पहिले गरम बोलला माझ्यासोबत, म्हणून मला एवढं हे बोलायला लागून झालं. तुला सांगितलं ना तू वावरा बकरा बाहेर काढ पटकन, ते अण्णाला दिसलं की अजून ते माले हे काढते, तू लवकर बाहेर बाहेर काढ, लवकर बाहेर काढ तू. जाय मग नाही नाही काढत बकरी बाहेर, कसं काय करतो तू? मग माझा डोकं खराब नको करू बरं, फालतू माझा दिमाग आहे मग तुला माहीत नाही कसं आहे, मी डायरेक्ट हाण्याचं चालू करतो. तू मला हाणायला चालू करतो, मला हात काय बांधलात काय, माझ्या हात काय बांगड्यात काय? तू गळा ऐकतच नाही आता, तुला आता दाखवाच लागते काय आता. तुला सांगितलं ना बाबू रे ऐक, तुला आता घे ना, हाणली की नाही कानून साहेब? हां तुला सांगितलं तर ऐकत नाही. अरे बाबा रे, अरे बाबा रे, हाणलं रे मला, मारलं रे बाबा रे. मी अण्णाला सांगतो, मी अण्णाला सांगतो आता काय रे मला मारलं आहे ना. मी अण्णाला विचारून आलो बकरा, पण तू काय मला मारलं मगण्याच्या का रे?
काय झालं रे मगन येले? काय झालं येले?
काय नाही, त्याला सांगितलं की हे सोयाबीन उचलणं चालू आहे, गोटळ उचलणं चालू आहे, यातल्या डांगा डुंगा पडून झाल्या, सर्वांनी पाहिलं, अजून बकऱ्या घालू नको अंदर. यानं ऐकलं नाही. मग मी आधी कान ओढून लय माझ्या तोंडात उंडी आलता. आणि मी त्याला बोललो होतो की त्याला सांगितलं की मी अण्णाला विचारतो बकरा चालतो, यानं मला मारलं, एक चापट मारली मला जोरात, त्यानं खाली पाडलं.
अरे मारुती, तुला माहित नाही काय? गोटू अजून चालू आहे उचलणं बाकी आहे ना, मग चालणं बकऱ्या तू सर्व दिवा पाहिल्यावर काय आले का तुला समजत नाही? पाय बरं हे यातल्या डांगाडुंगा पलटा आणि तुला का सोयाबीन होऊन आलं आणि तुला का बकऱ्या आणल्या बातून चालायले. हां, उठ उठ आता, उठ उठ आणि जाऊ दे आता. हे उचलल्यावर मग चालतो बकऱ्या. हां, काही एवढं काही सर्वांनी पडेल, मग चालतो तू हे उचलल्यावर. हां.
मी मगनले तसं तर म्हटलं होतं की मी अण्णाला विचारून येईन मग चालतो काय, हा मला डायरेक्ट बोलायला लागला, मारले त्यानं मला.
बरं जाऊ दे आता ते. हां, जा आता तू तू तिकडे तिकडे चाल, धुऱ्यावर चाल आपल्या बकऱ्यातलो, मग हे उचलून आलं की मग आणतो इकडे.